जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक बारावा लोभ प्रवृत्ती आरंभ कर्मणाम् अशमः स्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभा ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जेव्हा लोभ वाढलेली क्रिया सतत नवीन उपक्रमांचा पाठलाग अस्वस्थता आणि इंद्रियसुखांची लालसा ही लक्षणे उद्भवतात तेव्हा हे जाणून घे की रोजोगुण प्रबळ आहे आणि इतर गुण दडपून गेलेले आहेत अर्जुना जेव्हा जेव्हा लोभ प्रकट होतो मग तो पैसा किंवा संसाधने अगदी आवश्यकतेसाठी खर्च करण्याच्या इच्छेच्या रूपात असो किंवा जेव्हा आपण बक्षिसेच्या अपेक्षेने कार्यात व्यस्त असतो जेव्हा आपण आपल्या इंद्रियांना विश्रांती न देता सतत नवीन कार्य हाती घेतो जेव्हा काही इच्छा आपल्याला आनंदाने व्यापून टाकतात हे समजून घे की रजोगुण तुझ्यातील सत्वगुण आणि तमगुणांवर प्रबळ आहे अशा प्रकारे सत्वगुण वाढवण्यासाठी आणि रजोगुण आणि तमोगुण या दोन्ही गुणांना दडपून टाकण्यासाठी या तीन गुणांनी बांधले जाऊ नये म्हणून आपण आपली सर्व क्रिया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांची सेवा म्हणून करूया आणि त्यांच्या दिव्य हातातील साधने म्हणून कार्य करूया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींवर ध्यान करताना श्रीमद नारायण यांच्या प्राप्तीच्या ध्येयाने आपल्या शरीराचा वापर करूया आपण श्रीमद नारायण यांना पूर्णपणे शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया लोभप्रवृत्तीरारंभ समस्पृहा श्रीमद्भवद्मात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमान नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व जातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमान नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन आरम्भः कर्मणाम् असमह स्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभा लोभप्रवृत्तिरारम्भः कर्मणामसमस्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभा